एकदा स्वामी विवेकानंद वाराणसीमध्ये आपली भ्रमंती करत होते. ते एका अरुंद अशा गल्लीमधून जात असताना अचानक काय झालं, खूप सारी अशी रागीट आणि स्ट्रॉंग अशी माकडं विवेकानंद यांच्या मागं लागली. विवेकानंद स्वामी चालले होते पुढे आणि ती माकडं त्यांनी त्या जवळजवळ स्वामींना घेरलं आणि ते पाहून त्यांचे ते रागीट स्वरूप पाहून विवेकानंद स्वामींना सुद्धा भीती वाटायला लागली आणि ते पुढे पुढे पळायला लागले. ते पळताना माकडं पण त्यांच्या मागं जोरजोरात पळायला लागली. आता हा पूर्ण सीन बघितला तो तिथं असलेल्या एका वृद्ध साधूनी, आणि तो वृद्ध साधू जोरात एकदम जोरात ओरडून विवेकानंदांकडे असे हात करून म्हणाले की पळू नका, थांबा आणि उलटे फिरा आणि त्या माकडांच्या दिशेने त्यांच्या डोळ्यात डोळे टाका. हे ऐकल्यावरती विवेकानंद स्वामी विवेकानंद थांबले, जरा शांत झाले. त्यांनी थोडस स्वतःला काम केलं, शांत झाले आणि त्यांनी वळून त्या माकडांच्या दिशेने पाहिलं, त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून पाहिलं आणि दोन पावलं माकडांच्या दिशेने विवेकानंद स्वामी विवेकानंद चालले. जसे ते चालले तसे मित्रांनो विशेष म्हणजे ते जे माकडं जे आता स्वामींच्या मागं पळत होती ते उलट्या दिशेने ते मागं पळाली ती सगळी माकडं. मित्रांनो, तसंच आपल्या आयुष्यामध्ये जर आपण भीतीला घाबरून किंवा भीती वाटते म्हणून आपण जर भीतीपासून लांब पळण्याचा प्रयत्न केला तर भीती आपल्याला सोडणार नाही. पण जर आपण त्याऐवजी भीतीला धैर्यानं, कॉन्फिडन्सनी, आत्मविश्वासाने जर फेस केलं तर भीती आपल्यातून पळून जाईल आणि आपण कॉन्फिडंट होऊ आणि ती ऑटोमॅटिक नष्ट होऊन जाईल भीती. त्यामुळे भीती पासून पळू नका, तर भीतीला फेस करायचं. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Shah, लाईफ आणि माइंडसेट कोच. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, fear, low confidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम वेबिनार घेऊन येत आहे, मोटिवेशन अँड माइंडसेट म्हणून, आणि त्याची डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. हा प्रोग्राम खूपच खास आहे, दोन तासाचा हा फ्री वेबिनार असणार आहे. तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much. की आपल्याला बऱ्याच वेळा खूप भीती वाटत असते. खरं सांगायचं तर ज्यावेळेस बाळ जन्माला येतं ना त्यावेळेस त्याला फक्त दोनच प्रकारच्या भीती असतात त्याच्याकडे, म्हणजे जन्मजात. एक म्हणजे पडण्याची आणि दुसरी म्हणजे मोठ्या आवाजाची. ह्या दोनच जन्मजात. बाकीच्या सगळ्या फिअर आहेत ना आपण अक्वायर केलेल्या आहेत, आपण आपण ओढवून घेतलेल्या आहेत. थोडक्यात सांगायचं तर आपण त्या त्या भीतीपासून म्हणजे त्याला आपण आपलेस केलेलं त्या भीतीला. मग ती भीती असू शकते पब्लिक स्पीकिंगची, म्हणजे लोकांमध्ये, म्हणजे लोकांना पब्लिक स्पीकिंगची भीती, प्रचंड पब्लिक स्पीकिंगची भीती असते, किंवा भविष्याची भीती असते, किंवा काही लोकांना नुसती overthinking, चिंता करत असतात आणि त्यांना कष्ट म्हणजे हेल्थची भीती असती. कुठे छोटासा फोड आला किंवा काही झालं की त्यांना असं वाटतं की लगेच मला काहीतरी बरं वाईट होणार आहे आता. किंवा मग मुलांची, त्यांचे संसार, त्यांची शिक्षण, आरोग्याची, एनी नंबर ऑफ भीती मित्रांनो आपल्याला असते. आणि ती भीती आपल्या मनामध्ये असती. भीती जगामध्ये कुठे नाहीये, भीती जग त्याच्याने बदललेले नाहीये, भीती आपण ओढवून घेतलेली आहे. आणि ही घबराट आणि ही भीती फक्त आपल्या आतमध्ये आहे. जग स्थिर आहे, जग शांत आहे, दुनियामध्ये भीती नाहीये. ही भीती आपण ओढून घेतली आहे. आणि त्याच्यामुळे ना भीतीला उगाचच मुख्य कारण बनवून आणि त्या भीतीला म्हणजे एवढं महत्व देण्याचं खरं म्हणजे कारण नाहीये मित्रांनो. कारण की आपण जेवढं त्या भीतीला मोठं बनवू ना तेवढी ती भीती आपल्यावरती आपल्याला कॉन्कर करणारे, वरचढ होणार आहे आपल्यावरती. भीतीला किती महत्व द्यायचं आणि त्याला आपण किती इम्पॉर्टन्स द्यायचं, कारण की तुम्ही आपण जेवढा जास्त विचार करू ती भीती आपल्याला डॉमिनेट करणार. आणि एकदा का ती डॉमिनेट करायला आपल्याला सुरुवात केलं की आपल्यातला कॉन्फिडन्स जो काय आहे तो कमी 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 होत जाणार आणि ती भीती आपल्याला खरं वाटायला लागणार. असं म्हणतात ना की आपण आपल्या ब्रेनला जर एखादी गोष्ट, खोटी गोष्ट जरी सारखी सारखी सांगायला सुरुवात केली तरी ती आपल्याला खरं वाटतं. याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट. तुम्ही बघा, आपण एखाद्या रस्त्याने वगैरे जात असाल तर तिथं सगळीकडे मध्ये पोल असतात.
आणि तिथं ऍड लावलेली असते, प्रत्येक पोलवरती ती ऍड असते, ती इतक्या वेळा लावलेली असते, त्यांनी आपल्या ब्रेनवरती इतक्या वेळा हॅमरिंग करतात की नेक्स्ट टाइम आपण मार्केटमध्ये दुकानात गेलो की तेच प्रॉडक्ट मागतो आपण. का? कारण की ते आपल्या ब्रेनवरती इतकं हॅमर केलं जातं ते ऍड, ती ऍड त्या एखाद्या ब्रिजवरती वगैरे समजा पन्नास पोल आहेत तर त्या पन्नास पोलवरती बरोबर तीच ऍड लावलेली असते. त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम आपण दुकानात जातो ना, बरोबर तीच वस्तू आपल्यासमोर येते, त्याच ब्रँडची वस्तू आपण मागतो. वाय? Because त्यांनी आपल्या ब्रेनला डॉमिनेट केलेलं आहे. मित्रांनो, भीतीचं पण सेम असंच आहे, ती आपल्याला डॉमिनेट करते आपल्या माइंडला. आणि आपलं माइंड इतकं पॉवरफुल आहे की तो म्हणतो your wish is my command. तुम्ही तुमच्या आपण आपल्या माइंडला म-, मनात एकदा ती भीती घुसली की मग, मग आपल्यातला कॉन्फिडन्स कमी होऊन जातो मित्रांनो. आणि ती भीती आपल्याला डॉमिनेट करते आणि ती ऍक्च्युली खोटी आहे, ती भीती खरी पण नसेल किंवा असेल पण, पण तिला एवढं महत्व देण्याचं कारण नाहीये. असेल जेन्युइन रिझन पण असेल मित्रांनो, पण तिला जितकं जास्त आपण महत्व देऊ त्या फिअरला, त्या तितकं जास्त ती डॉमिनेट करणार आपल्याला. आणि मग आपल्याला जीवनात आपण कधीच आपण आनंदी, आपला हॅपी आपला दिवस नसणार आहे. कायम आपण भीतीमध्ये, टेन्शनमध्ये, स्ट्रेसमध्ये, तणावाखाली असणार आहे. ती भीती आपल्याला सोडणार नाही मग आपण. तर ती भीती बाहेर नाही, तर ती भीती आपण आपल्या आत, आतमध्ये आहे. जगामध्ये ती भीती नाहीये, दुनियेमध्ये दुनिया स्थिर आहे, एकदम शांत आहे. आपल्या आतमध्ये अस्थिरता आहे. आणि जो पण त्याला आपण अस्थिरतेला त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही किंवा त्याला आपण फेस करत नाही, तोपर्यंत ती भीती आपल्याला सोडणार नाही, आपला पिच्छा सोडणार नाही. भीती ही घबराट म्हणू किंवा भीती म्हणू एक मानसिक स्थिती आहे, एक मेंटल स्टेट आहे, म्हणजे ती सत्य नाहीये. म्हणजे बऱ्याच वेळा त्या ती गोष्ट एवढी महत्वाची किंवा एवढी मोठी नसती. आता मित्रांनो, आम्ही मी माझी तुम्हाला स्टोरी सांगू तर मला आणि मला माझ्या वाईफला आम्हाला पण म्हणजे आजपासून दहा पंधरा वर्षापूर्वी काही गोष्टींची खूप भीती वाटत होती की बाबा मुलांची शिक्षण कशी होतील किंवा ते कसे मोठे होतील किंवा सगळं व्यवस्थित होईल का नाही. पण आज त्यांची शिक्षण एकदम व्यवस्थित चालू आहेत, त्यांचे शिक्षण चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. म्हणजे ज्या आपण बऱ्याच वेळा अशा भीती, अशा गोष्टींची भीती करतो, त्यातल्या नव्वद टक्के गोष्टी होणार पण नसतात आपल्या लाईफमध्ये पुढे जाऊन. त्याच्या आत्ताच आपण भीती आणि टेन्शन, स्ट्रेस मध्ये राहतो आपण त्या गोष्टींच्या. त्यातल्या नऊ तर it is very natural, भीती हे अतिशय नॅचरल आहे. पण मला असं वाटतं की ज्या आपल्या जे काय टाईप आपल्या लाईफमध्ये जे काय टफ टाइम्स येतात, जे काय टफ टाइम्स येतात, त्या टफ टाइम आपण टफ टाइम्समध्ये आपण अजून स्ट्रॉंग बनतो. टफ टाइम्समध्ये आपल्या लाईफमध्ये जे काय देव आपल्याला टफ टाइम्स देतो त्याच्यामध्ये आपण अजून स्ट्रॉंग बनतो. त्याच्यामुळे हे जे टफ टाइम्स आहेत त्याला घाबरण्यापेक्षा आपण ह्याला फेस केलेलं कधी पण चांगलं. जसं विवेकानंदांचं आपण उदाहरण पाहिलं, जसं त्यांनी त्या माकडांना फेस केलं तसं ते माक ते माकडं उलट्या दिशेने पळाले. तसंच आहे मित्रांनो, जसं आपण ज्या आपल्याला चॅलेंजिंग सिच्युएशन्स आहेत आपल्या लाईफमध्ये त्याची आपल्याला भीती वाटती, त्या सिच्युएशन्सला जर आपण फेस करायला सुरुवात केली, एक तर आपण म्हणतो ना, एक तर फ्लाईट मोड किंवा फाईट मोड. फ्लाईट म्हणजे काय की पळून जाणे किंवा निघून जाणे तिथून, किंवा त्या सिच्युएशनला अवॉइड करण्याचा प्रयत्न करणे, किंवा फाईट मोड म्हणजे काय, फाईट करणे त्या सिच्युएशन बरोबर. तर आपण कोणती सिच्युएशन ऍक्सेप्ट करणार आहे? फ्लाईट मोड, आपण तिथून पळून जाणार, काहीतरी आपण असं म्हणणार की बाबा ही गोष्ट आमच्या लाईफमध्ये घडतच नाही, डोळे बंद करणार, का आपण त्या फाय त्या सिच्युएशनला फाईट करणार? माझ्या हिशोबाने आपण त्या सिच्युएशनला जर फाईट केलं तर आपल्याला नंतर खूप समाधान मिळेल त्याच्यातून. आपण स्वतःला म्हणजे आपल्याला खूप एक कॉन्फिडन्स मिळेल त्या गोष्टीतून. ज्यावेळेस आपण त्या भीतीला सामोरं जातो, फाईट करतो त्या सिच्युएशनला, त्याच्यातून आपल्याला आपण स्ट्रॉंग बनतो, मेंटली आपण स्ट्रॉंग बनतो. तर आपल्याला ती किंमत मोजणं म्हणा किंवा आपण त्या सिच्युएशनला फेस करणं हे सगळ्यात बेस्ट आहे मित्रांनो. आणि बऱ्याच वेळा आपल्याला भूतकाळातल्या गोष्टींचा रिग्रेट पण होत असतो. म्हणजे काय की ज्या गोष्टी आपण बदलू नाही शकत आणि आपल्याला भविष्याची खूप भीती वाटत असते. का? कारण की भविष्य अनिश्चित आहे, भविष्य आपल्याला माहिती नाहीये. तर आणि आज सगळ्यात त्याच्यात वाईट काय होतं माहिती का, आपण आजचा दिवस गमवून बसतो. आजचा जो आपण सुंदर दिवस देवाने दिलेला आहे ना, आपण तो गमवून बसतो. भूतकाळातली चिंता, भूतकाळातला रिग्रेट, अरे मी तसं करायला पाहिजे होतं, हे करायला पाहिजे ते करा, आणि भविष्य काळातली चिंता हे कसं होईल, काय होईल, सगळं व्यवस्थित होईल का. जसं मी तुम्हाला सांगितलं, नव्वद टक्के गोष्टी, ऐंशी नव्वद टक्के गोष्टी होणारच नाही ज्याची तुम्हाला आता आपल्याला भीती वाटते. बऱ्याच गोष्टी आम्ही आमच्या लाईफमध्ये त्या एक्सपिरियन्स केलेल्या आहेत, ज्यांची आम्हाला भीती वाटत होती त्या गोष्टी घडल्याच नाहीत. त्यामुळं life is all about peaks and valleys, ups and downs. खूप गोष्टी आपल्या लाईफमध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत मित्रांनो, आणि त्या कठीण प्रसंग आपल्या लाईफमध्ये येणार आहेत ते आपल्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी आहेत. देव कधीही आपल्याला एवढं मोठं चॅलेंज देणार नाही की जे आपण हँडल नाही करू शकत. देवाला माहिती आहे आपली कॅपॅसिटी, पण देवाला माहिती आहे की ह्याला कम्फर्ट झोन मधून बाहेर काढण्यासाठी ह्याच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी सिच्युएशन द्यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय हा कम्फर्ट झोन मधून बाहेर नाही निघणार.
त्याच्यामुळं ही जे भीती जी आहे हा एक तात्पुरता म्हणजे तात्पुरती सिच्युएशन असते. आपण त्याला परमनंट आपल्या जागे आपल्या ब्रेनमध्ये जागा देतो, तो ती भीती येईल निघून जाईल, पण आपण जर त्याला त्याला तितकं महत्व नाही द्यायला पाहिजे फिअरला किंवा भीतीला किंवा लॅक ऑफ कॉन्फिडन्स. या लॅक ऑफ कॉन्फिडन्समुळे खूप गोष्टी आपल्या आपल्या नुकसान होतं. आणि मित्रांनो, जर आपण आपल्यामध्ये लॅक ऑफ कॉन्फिडन्स असेल ऑटोमॅटिकली तो आपल्या मुलांमध्ये पण जातो. आपली जर बॉडी लँग्वेज एकदम ढिली ढिली असेल आणि आपल्यामध्ये जर लॅक ऑफ कॉन्फिडन्स असेल आई वडिलांमध्ये सारखी त्यांच्यामध्ये जर खूप भीती असेल तर नॅचरली ती भीती त्यांच्या आपल्या मुलांमध्ये पास होते आणि they are also they also become very uneasy with lack of confidence, fearful. ते त्यांच्या शाळा कॉलेजमध्ये पण त्यांच्यामध्ये they carry that thing आणि तीच गोष्ट आपण पुढच्या पिढीला पण कॅरी फॉरवर्ड करतोय. तर आपल्याला भीती म्हणजे आपल्याला भीतीपासून स्वतःला तर नाही नुसतं वाचवायचं, पण आपल्या फॅमिलीला पण वाचवायचंय. कारण की तीच गोष्ट आपल्या फॅमिलीमध्ये जाणार. ती जर मी भीत असेल तर माझी वाईफ नॅचरली तिच्यामध्ये ती गोष्ट पास होणार, नॅचरली मुलांमध्ये ती गोष्ट पास होणार आणि ती त्यांच्या लाईफमध्ये ती त्यांना खूप तकलीफ देणार पुढे जाऊन. तर ॲज अ फादर माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी स्ट्रॉंग राहणं महत्वाचं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत ना मित्रांनो, देवावरती सोडून द्या. प्रत्येक गोष्ट आपल्या हातामध्ये नाही, आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये. स्वतःवरती विश्वास ठेवा, देवावरती विश्वास ठेवा आणि आजचा दिवस आनंदाने जगायला सुरुवात करा. फार पुढची किंवा फार मागच्या गोष्टींचा विचार करू नये नका. का आपल्याला पुढच्या दिशेने जायचं तर पुढं बघा, मागचा जास्त विचार करू नका. मागचं जे ते तुम्ही बदलू शकत नाही. भीतीला एखाद्या एखाद्या म्हणजे आपण आपल्या बॉ आपल्या माइंडमधून भीतीला कसं घालवू शकतो? आपण भीतीला लगेच घालवू शकत नाही हंड्रेड पर्सेंट, पण आपण भीतीला कमी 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 करू शकतो. एखादी टाकी आहे समजा, आणि त्या टाकीमध्ये जर एक दोन चार बादल्या, मोठी टाकी आणि एक चार बादल्या समजा, काळा कलर टाकला, काळा कलर, तसंच आप त्याचं आपल्या माइंडशी एक्झाम्पल घेऊन बघा की आपलं माइंड आहे ना, ह्या माइंडमध्ये खूप भीती आपण टाकलेली आहे. तसंच तो काळा कलर त्या टाकीत टाकला. आता त्या टाकीतून काळा कलर काढणं शक्य नाही, पण त्याला आपण कमी करू शकतो. कसं? जर त्या टाकीमध्ये खूप बादल्या, समजा चार बादल्या काळ्या कलर टाकलेला आहे तर शंभर दोनशे बादल्या पांढरा कलर जर टाकला तो काळा कलर दिसायचा बंद होऊन जाईल. तो काळा कलर तिथं आहे पण तो दिसायचा बंद होऊन जाईल. का? कारण की आपण पांढरा कलर खूप टाकलेला आहे. मित्रांनो, अगदी तसंच आपल्या माइंडमध्ये पण जर आपण फिअरफुलचे थॉट्स शंभर टक्के काढता येणं लगेच शक्य नाहीये, पण जर आपण त्याच्या आतमध्ये जर फेथ म्हणजे विश्वासचे थॉट्स टाकायला सुरुवात केले, बोलायला सुरुवात केलं की I believe in myself, I am strong person, me strong आहे, मी माझ्या स्वतःवरती विश्वास ठेवतो, मी I believe in God, देवावरती माझा विश्वास आहे, देव माझ्या बरोबर आहे, माझ्या प्रत्येक पावला पावली मी देवाचा देवाला फील करतो, मी देव माझ्या प्रत्येक क्षणामध्ये देव माझ्या बरोबर, देव माझ्या आतमध्ये, आणि इनफॅक्ट तो आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये देव आहे. आणि म्हणूनच आपण आपण ज्यावेळेस कोणी पण भेटले की आपण नमस्कार करतो, नमस्कार आपण त्या समोरच्या माणसाच्या आतमध्ये असलेल्या देवाला करत असतो मित्र. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये आपण नमस्कार करतो हात जोडून, आणि because त्याचा अंश आपल्या आतमध्ये आहे, मग कशाला घाबरायचं? बोलायला सुरुवात करा. बोलण्यात खूप मॅजिक. ह्या जे जे तुम्ही बोलाल ते व्हायला सुरुवात होईल. जर तुम्ही निगेटिव्ह बोलायला बोलत राहाल सारखे, निगेटिव्ह गोष्टी व्हायला सुरुवात होईल. मला खूप भीती वाटते, मला खूप सारखं भीती वाटते, मला ह्याची भीती वाटते, मला त्याची भीती वाटते, तुम्हाला सारखी खूप भीती वाटायला अजून जास्त. पण I feel good, I feel confident, मला कॉन्फिडंट वाटतंय, मला छान वाटतंय, मी एकदम इझी फील करतोय, मी नॅचरल फील करतोय, देव माझ्या बरोबर आहे. आणि जर देव माझ्या बरोबर तर मला कशाला भ्यायची गरज आहे? If God is with me, who can be against me? माझ्या विरोधात कोण जाईल जर देव माझ्या बरोबर आहे तर? If God is with me, everything is possible. देव माझ्या बरोबर ते सगळं शक्य आहे. या गोष्टी बोलायला सुरुवात करा मित्रांनो. आणि भीतीला एकदम घालवून येणं शक्य नाही, पण आपण त्याला कमी करू शकतो. ती इतकी कमी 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 होत जाईल की आपल्याला त्याचं अस्तित्व पण जाणवणार नाही. जसं त्या काळ्या कलरचं मी उदाहरण दिलं टाकीचं. मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. तुम्हाला कशाची भीती वाटते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला पब्लिक स्पीकिंगची भीती वाटते किंवा तुम्हाला बऱ्याच लोकांना दुसऱ्या माणसाबरोबर बोलण्याची पण भीती वाटते. ते त्यांचे डोळे असे खाली करून बोलतात, ते डोळ्यात डोळ्या टाकून बोलू शकत नाही. इमॅजिन करा तुम्ही, आपल्याला दुसऱ्या माणसाची भीती वाटते. आपण कधी असं बघितलंय का की एक घोडा आला म्हणून दुसरा घोडा घाबरून पळाला, किंवा एक टायगर लायन आला म्हणून दुसरा तिथं दुसरा लायन होता तो पळाला. प्राणी कधीच दुसऱ्या म्हणजे सिमिलर लायन लायनला बघून पळत नाही, किंवा हत्ती हत्तीला बघून पळत नाही, पण माणूस माणसाला घाबरतो. म्हणजे लायन लायनला घाबरत नाही, किंवा हत्ती हत्तीला घाबरत नाही, किंवा एक माकड दुसऱ्या माकडाला बघून घाबरत नाही, पण माणूस दुसऱ्या माणसाला बऱ्याच वेळा घाबरतो. आणि आपल्याला दुसऱ्या माणसांची, मोठ्या माणसांची भीती वाटते.
बऱ्याच वेळा, पण मा-, प्राण्यांबरोबर असं कधीच आपण बघितलेलं नाही. तर तुम्हाला कशाची भीती वाटते सांग मला जरूर कॉमेंट्समध्ये लिहा आणि बोलायला सुरुवात करा. विश्वास ठेवा स्वतःवरती, देवावरती विश्वास ठेवा आणि फेस, जसं विवेकानंदांची मी स्टोरी सांगितली सुरुवातीला, तसं फेस the brute म्हणतात त्याला, म्हणजे त्या परिस्थितीला सामोरे जा. जसं त्यांनी त्या माकडांना त्याकडे फेस केलं आणि माकडं उलट्या दिशेने पळाली, तसंच फेस the brute म्हणजे काय, त्या परिस्थितीला सामोरे जा आणि परिस्थिती बदलायला मित्रांनो वेळ नाही लागत. आजची कठीण परिस्थिती असेल तर उद्याचा दिवस सुंदर असेल. त्यामुळे आजचा दिवस जर टफ टाइम असेल तर घाबरू नका, कारण की tough time never last but tough people do. Tough time कधीच एकसारखा राहत नाही. आजचा दिवस बदलणार आहे, उद्या परत सूर्योदय होणार आहे आणि सु-, सुंदर सूर्योदय आणि सुंदर दिवस असणार आहे उद्याचा, म्हणजे फ्युचरचं लाईफ खूप सुंदर असणार आहे. त्यामुळे आज असं आ-, घाबराय, घाबरून आपलं टाइम घाब-, वाया नाही घालवायचं. Life is beautiful, life is very precious. तर ह्याला आनंदाने आणि सुंदर जगायचं मित्रांनो. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. एक खूप छान व्हिडिओ आहे तो म्हणजे की आपल्याला जर खूप बऱ्याच वेळा खचल्यासारखं वाटतं किंवा खूप असं वाटतं की आता लाईफमध्ये कसं होईल, माझं काय होईल, तर मी तुम्हाला हा, हा एक व्हिडिओ सजेस्ट करेल. तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल. इथं क्लिक करा आणि या व्हिडिओवरती तुम्हाला एक कॉन्फिडन्स मिळेल, तुम्हाला छान वाटेल, तुम्हाला एक नॅचरल बूस्ट मिळेल. I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पण आवडला.